अशी कारली भेटली पाहिजेत. सगळ्यांना बऱ्यापैकी आणल्यात. आज आम्ही आलो एक कारल्यासाठी, म्हणजे गोडी कारली. आमच्याकडे कारली बोलतात, तर काही ठिकाणी काटोली बोलतात, काही ठिकाणी kartoli बोलतात, काही ठिकाणी कंटोली पण बोलतात, असं मी म्हणजे कमेंटमध्ये वाचलं होतं. तर आमच्याकडे कारली, गोडी कारली बोलतात. गोड नसतात, भाजीसारखी असतात, पण दोन टाईपचे असतात ना, कडू कारली आणि अशी ही कारली. ह्याला बोललं चल जाऊया चला की कारल्याला जायचं आहे, तर काय बोलतात, गोडी कारली. ते गोडी कारली आणायला गेलतो तर तसंच बोलतात. तर तुमच्याकडं काय बोलतात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर माझ्यासोबत आहे आणखी एक आहे असुदा, तिकडे गेला आहे कारली बघायला. पार्टीच्या व्हिडिओमध्ये त्याला बघितलंच असेल, जास्त नसतो व्हिडिओमध्ये, मुंबईला असतो त्यामुळे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. पावसाळ्यात निसर्ग खतरनाक होतो, हिरवागार. ते वरचं जंगल पूर्ण धुक्यामध्ये गेलं आहे. हा एक कारलीचा वेल, कोणतरी मोठी काढून नेली असणार. कारलीचा वेल लांबून सहज दिसतो, कारण फूल पिवळं धमक असतं, त्यामुळे कुठून बघितलं तरी दिसतं. तर हा एक कारला म्हणजे नर. मग अशी कारली दाखवली, फुलाच्या पाठीमागं फुगा टाईप आहे. मग अशी कारलं होतं त्याला. हा नर आहे, ह्याला कारली नाही लागत. तर सगळी इथं कुरडूची भाजी आहे बघा ही. मला वाटतं बाजारामध्ये सर्रास विकायला येत असेल. हे बघा कुरडू, ही पण कुरडूची आहे. पावसाळ्यात कसं होतं सगळी इथं दोन भाज्या आहेत आहे. दुसरी भाजी ही नाल, नालाची भाजी बोलतो आम्ही याला. ही पण भाजी आहे. कारल्याला कसं ताप पडायला लागते, म्हणजे जरा ऊन जर असलं, म्हणजे पाऊस जर गेला आणि ऊन जर पडायला लागलं असं तर ढीगभर कारली भेटतात. गेल्या वर्षीची माझी व्हिडिओ आहेत, नक्की बघू शकता. तर इथे पण भाजी आहेत बघा या, ह्याला बोलतात मोरशेंडा. ही आहे मोरशेंड्याची भाजी, ही पण खतरनाक भाजी होती. इथून निसर्ग पण खतरनाक दिसतोय. काळामडी धरण इकडे आहे, फराळे कारखानावरती, खाली त्याच्या नदी आहे आणि साईडला आणि अशी गावं आहेत. इथे आहेत दोन, पण खूप लहान आहेत, छोटे आहेत.
कसलं खरं सांगायचं तर पावसाळ्यात गोरगरिबाला भरपूर दिलासा भेटतो, कारण सध्या पावसाळ्यात कसं भाजीचा दर ना हाय लेवलला गेलेले आहेत. कारण मी एकदा शुक्रवारचं बाजारला गेलो होतो, शुक्रवारी बाजार असतो आमचा शुक्रवारचा, वांगी 120 रुपये किलो होते. म्हणजे 4 किलो वांगी घेतली की 500 रुपये कुठच्या कुठे गेले. तर पावसाळ्यात कसं भाज्या रानभाज्या, तर आमच्या तर घरी पावसाळा म्हटलं की बाजारला जास्त करून जात नाही. रानभाज्या जेवढ्या असतात आणि आईला इतक्या रानभाज्या माहिती आहेत ना आणि एवढ्या भारी लागतात ना, त्यामध्ये कितीतरी औषध असते यार, केमिकल. त्या मिरच्या पण व्हिडिओ एक बघितलेला, मिरच्या पण त्या कलरमध्ये, मिरच्या पण सोडल्या नाहीत, मिरच्या पण कलरमध्ये बुडवून हे करतात की देतात. मग बाकी तर वाटोळच आहे म्हणजे तब्येतीचा, उगाच कॅन्सर नाही बिन्सर कशाला, त्याच्यामुळेच होतात. तर एकदम भारी भाजी आहे, कारण ह्याच्यामुळे कुठलंच नाही, साधं खताची फवारणी नसते, एवढी भाजी म्हणजे नैसर्गिक असते ही. रानकेळीची कोके म्हणा, तो व्हिडिओ तुम्हाला येणार आहे दमदार व्हिडिओ. परत पात्रीची भाजी म्हणा, शेंडवेलची भाजी म्हणा, कुरडूची भाजी म्हणा, नालाची भाजी म्हणा, मोरशेंड्याची भाजी म्हणा, निरवेलची भाजी म्हणा, अशा भरपूर आहेत. उगा आता घेताना हे आपलं आम्ही आता आलो कारल्याला, ही कारली म्हणा, भरपूर आहेत अशा भाज्या की तुम्हाला खाता येईल वगैरे. पण आपल्याला सगळे सवय लागली आहे विकत घेऊन खायची ना, त्यामुळं कोण काय बोलणार. लहानच आहे, अजून लागलेच नाही सर. हे थोडं मीडियम आहे बऱ्यापैकी. सिटीमध्ये मला वाटतं हे विक्रीला पण येतात, पण किलो वगैरे, हां इथं जरा मोठं झालं. किलो कसं आहे मला पण माहिती नाही. तर इथे एवढी भेटलीत. हे असुदा जास्त व्हिडिओमध्ये नसतोय, रस्सा करा असतोय आमचा कुक. हिरडं काय व्हिडिओमध्ये मी बघितलं होतं की ही हिरडं विकतात, म्हणजे काय बनवतात, म्हणजे कशासाठी हे विकतात काय माहिती नाही. आमच्याकडे भरपूर असतात, पण काय याचा वापर करतात हे माहीत नाही. पावसाळा म्हटलं की रोप आणि सध्या ह्यातून सर्वच बाहेर पडलेत. ते एक वेल आहे इकडे. याची भाजी कोणी खाली आहे त्यांनी नक्की कमेंटमध्ये कळवा, कारण कशी भाजी होते, भारी होते ना, खतरनाक भाजी होते याची, आमटी पण भारी होते याची.
हे असं आसकाडातल्या वेळेला आहेत ना, जरा व्यवस्थित बघायला लागतात. असे लपलेले असतात मग आतमध्ये. लहान आहेत. ते काय मू, हे बघ, याला आम्ही काटेळ मू बोलतो, म्हणजे मधमाशाचं पोळं. बघूया निघते काय, जाता वेळी ट्राय करू. छोटा आहे, भरला असेल, कारण पावसाळ्यात भरलेला मध भरपूर असतोय. काही लोक खास रानभाज्या काढण्यासाठी आमच्या गावात येतात. हा, तशी मी 2-3 माणसं बघितलेले आहेत, रानभाज्या काढण्यासाठी आमच्या गावात येतात. ढीगभर भाजी आहे इथं. मोरशेंडा. ही आहे पात्रीची भाजी. ही भरपूर जणांना मला वाटते माहीत असेल, बाजारामध्ये नेऊन विकतात पण ही भाजी भरपूर लोक. दोन साईड एरिया पकडला, तो गेला खालच्या साईडनं, मी आलोय मधल्या साईडनं. त्याला किती भेटलेत माहिती नाही, मला जी भेटलेत ती मी पिशवीमध्ये टाकतोय. सापासारखंच दिसतंय. आपल्याला गेल्या वर्षी पण ह्या वेलाला मस्त भेटली होती आणि आत्ता पण मस्त अशी कारली भेटली.
पीक काढले, थोडं पिकायला आले. अशी कारली भेटली पाहिजेच. सगळ्यांना बऱ्यापैकी आणल्यात.
मला काढले सगळे
खालच्या. मारायचं बेत आहे वाटतंय. म्हशी बघायला लागल्यात आपल्याकडे. तरी बरी भेटली. आता उन्हाळ्यात ना
तरी बरी मिळाली.
लोकांनी काढून नेलेत, नाही तर भरपूर भेटली असते. तर एवढी भेटलीत. बकऱ्याच्या मटणाचं वाटतं.
तसं नसते ते.
मग कसलं हे?
मोठी मोठी काढायची का?
2-3 दिवसाची भाजी झाली म्हणायची.
असली बारकी लागते.
2 दिवसाची भाजी झाली. तर आपला वाटा टाकूया पिशवीत.
हा?
तुला ना.
दोन आमटी, दोन भाजीची वाट.
होय.
हं? घरात.
तरी आज पावसानं साथ दिली, पाऊस नव्हता वगैरे.
तर भरपूर मी जेवढ्या म्हणजे थोड्याफार दाखवल्यात निसर्गातल्या रानभाज्या आणि कारली वगैरे. माझे गेल्या वर्षी पण 2 ब्लॉग होते. तर आता वाजलेत 2:45 वाजलेत. आता थोडं फ्रेश होतो आणि घरी जातो. वाटून तरी घेतलेले आहेत, बघितले असेलच, एवढे एवढे भेटलेले आहेत. तर रानभाज्यांची जी भाजी असते ना ती एकदम भारी होते आणि पावसाळ्याला जास्त करून पावसाळ्यामध्येच भेटतात त्या. उन्हाळ्यात मला वाटते क्वचितच भेटतात कोणती ना कोणती तरी अशी. उन्हाळ्यात कडवीची वगैरे अशी नॉर्मल वगैरे भाज्या भेटतात. तर हा व्हिडिओ मी इथंच स्टॉप करतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.